हॅलो नमस्कार मंडळी. तर मी इथे थोड्या वेगळ्या पद्धतीच्या चपात्या बनवते आहे. तर तांदळाचे पीठ भरून बनवायच्या चपात्या तशा दाखवते. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात गरम पाणी टाकून मळून घेतलं आहे. जसं आपण भाकरीचं भाकरी करण्यासाठी पीठ मळून घेतो तसं. तर इथे थोडं थोडं पाणी ॲड करून मळून घेतलं आहे. हे अशा प्रकारे मळून झालं आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ते पण जसं चपाती बनवण्यासाठी मळून घेतो पीठ तसंच मळून घेतलं आहे. आणि इथे चपातीचं थोडंसं पीठ घ्यायचं आणि त्याच्यात तांदळाचं पीठ भरून घ्यायचं. जसं आपण पुरण भरून घेतो पिठामध्ये तशा टाईपची प्रोसेस आहे ही. तर गव्हाचं पीठ थोडं कमी आणि तांदळाचं पीठ थोडं जास्त असं घ्यायचं आणि हे असं पॅक करून चपाती लाटून घ्यायची. ते अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची. आपण नॉर्मली जसं चपाती लाटतो तशीच लाटून घ्यायची पीठ लावून. तर इथे मी तवा माझा ब्लॅकच ठेवला आहे, म्हणजे तारेच्या कात्याने कधी घासलं नाही, कारण चपाती चिकटत नाही असं तवा ठेवल्याने. नॉर्मली घासून ठेवते, नॉर्मल काता असतो आपला भांडी घासाच्या त्याच्याने. तर इथे मी दोन्ही साईडनं मस्त असं चपाती भाजून घेतले तूप लावून. तूप थोडं जास्तच लावले कारण मुलं असं तूप दिलं तर कधी खात नाहीत, चपातीला लावून दिलं तर ते गप खातात. तर अशा प्रकारे माझ्या सगळ्या चपात्या करून झालेत. तर मी बऱ्याच ठिकाणी बघितले फुलके किंवा चपाती ही थोडीशी तव्यात भाजली जाते आणि नंतर शेवटी ड डिरेक्ट गॅस फ्लेमवर पकडली जाते. पण ते तसं नका करू प्लीज, कारण गॅस फ्लेममधून जे लीक होणारं केमिकल असतं ते हार्मफुल असतं आणि ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं, हानिकारक असतं. तुम्ही ह्याविषयी गुगलला पण सर्च करू शकता, गुगलला गुगलला तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. तर प्लीज तुम्ही तव्यातच चपाती भाजा नेहमी. तर बेळगाव साईडला ह्या चपात्यांना भागवाट भरून केलेल्या चपात्या म्हणतात. महाराष्ट्रात काय म्हणतात माहीत नाही, तुम्ही जर कोणी महाराष्ट्रात न असाल तर नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की चपात्या ट्राय करा, खायला मस्त लागतात, कुठल्याही भाजीसोबत खाल्लं तरी छान लागतात. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.